3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आपण आता चलो जलंधर कॅन्टीनला. तर राजेश सकाळ सकाळी उठून बाहेर आले कशामुळं? अहो काय कुठून? तर मित्रांनो, ट्रिप झाली आपली ओव्हर. तर आता आपण चाललोय घरी. तर रिटर्न जायची इच्छा नाही, पण जावं तर लागेल, कारण घरच्या अशा हानते आणि बस झालं म्हणतात गाबड्यांनो फिरताय बाहेर. तर ट्रिप एकदम खतरनाक झाली. तुम्ही ब्लॉग्स बघितले असेल, ब्लॉग्समध्ये आम्हाला कुठली अडचण नाही आली ट्रिपमध्ये. फक्त आता अडचण अशी आली की आता घरी जायचं टायमिंग आलेलं आहे. Trip is over. तर मित्रांनो चला आता भेटूया थोडं पुढे जाऊन निवांत. चला मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं ब्रिज. तर मित्रांनो, आता ग्वालियर स्टेशन सोडले, पुढचं स्टेशन आहे जिथं आपण फूड ऑर्डर केले. तर आज काहीच ब्लॉग नाही बनवला, कारण लय कटाळा आलता. तर एवढंच ब्लॉग बघा, कारण आता निघालोय परत आपल्या गावाकडं. बुक केलं सेकंड टायर AC. ए कसं आहे व्हिडिओ?
फोन आलता, व्हिडिओ टाक मला.
कोण आहे? टाकू का मग?
टाक रे त्याला.
नंबर तुम्हाला पाठव.
80 87.
आता खाली उतरलो होतो, तर आता आम्ही कुठल्या कुठल्या डब्यात गेलो रे? डबाचा नंबरच नाही. आम्ही भरपूर पुढे आलोय.
ए ऐक ना, थांब ना, तिथेच थांबू.
का?
पुढचं स्टेशन कोणतं इथं?
लय लांब आहे, चल.
किती लांब आहे?
अजून अर्धा एक तास आहे, चल. तर मित्रांनो चल बाई, तर आता आपण निघालोय, चल. तर आम्ही निघालो आता आपल्या डब्याकडे. 3 टायर AC बघा पूर्ण.
बोले किस टाइम आप तन्नू तो बता दूं.
3 टायर AC मध्ये सुद्धा असे लोक बनवून बसले, म्हणजे अवघड वाटलं. चला चलो. अरे चलो.
बाद में खाली करना.
बरं, साडे. मित्रांनो, आपण आता शेवटी आपल्या डब्यात पोहोचलेलो आहे A2. तर
त्यांच्यापेक्षा लहानच आहे ना.
चहा प्यायला आलं तुम्हाला नुसतं बाबाच पाजायला होता.
मालक.
आता हे काय?
7:30.
मला वाटतं सुरतचं जंगल दिसतंय.
बघा पिक्चर.
ते सीटचा नाही, सीटचा नाही विषय.
येतो आम्ही काय खायला.
सीटचा विषय नाही येतो.
हा मग.
ब्लँकेट तुम्ही ऐकून घेता का? काय मी काय सांगू राहिलो?
हा, बोला,
ते पिलो नाही तिथं, त्याला ते सांगायला
असं ते सगळं देतो आम्ही त्यांना आलो.
ब्लँकेट आहे.
तुम्ही चार वेळा येताय राव, तुम्हाला वाटतं आम्ही देणार?
नाही, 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 देणार नाही, देणार काय, द्यावंच लागेल ना ते.
तुम्ही मराठी, मी मराठी, कसं तुम्हाला आम्ही करू?
मराठी म्हणजे आपण काय?
तुम्ही काय आम्हाला बी कळा ना, तुमचा विश्वास आमच्यावर आहे का नाही?
महत्वाचा विषय काय ते विषय तुमच्यासाठी नाही म्हणलो मी. ते ना तिथं आहे ना, आता उशी ना ते ना, मग तो काय करेल माहिती का, ते ते सगळं इकडे घेऊन आल्यावर परत मला त्याला रात्रीचं उठवायला जावं लागलं, मला उशी नाही राहणार.
काय इथं आहे तिथं, कुठे इथली?
नाही, नाही, नाही आहे ना.
आहे इथं खाली.
हे त्या काही कपाट आहे, त्या कपाटात घ्यायचं हाताने, काय फरक पडत नाही.
त्याला काय होतंय?
त्याला देतो काय मग?
हा हा.
आणि त्याला फक्त एक सांगा, वर झोप म्हणा. आता आमचं सारखं चालू असतं जेवण हे ती सारखं, त्याला उठ बस उठ बस, वर ते वर टुक झोपला म्हणजे विषय संपला.
हा हा.
त्याला सारखं उठवायची गरज नाही.
हा, ते होय.
हा, त्याला सांगा फक्त हा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.